वडीगोद्री येथे सुरू केलेलं बेमुदत उपोषण ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी स्थगित केलंय. यासोबतच आता परीक्षेचा पेपर फोडणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. ती नेमकी काय असेल याचा आढावा आपण घेणार आहोत. तसंच मुंबईत आज रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होण्याची शक्यता आहे. यासह इतरही काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तेवीस जून, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ओबीसी आरक्षणाची. दहा दिवसांपासून वडीगोद्री येथे ओबीसी बचाव आरक्षणाच्या संरक्षणासाठी सुरू केलेलं बेमुदत उपोषण लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी शनिवारी दुपारी साडेतीन वाजता स्थगित केलं. राज्य सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी गेलं होतं. यामध्ये छगन भुजबळ यांच्यासह मंत्रिमंडळातील काही मंत्री सहभागी झाले होते. यावेळी ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं लेखी आश्वासन दिल्याने हाकेंनी आपलं उपोषण स्थगित करत असल्याचं जाहीर केलं. सरकारच्या शिष्टमंडळाची लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली. त्यानंतर हाके यांनी उपोषण तुर्तास स्थगित केल्याची घोषणा केली. शिष्टमंडळाच्या हाताने पाणी पिऊन उपोषणकर्त्यांनी तब्बल दहा दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण सोडलं. हाके यांनी आमच्या दोन तीन मागण्या सोडल्या तर सर्वच मागण्या पूर्ण झाल्या आहेत. तसंच सगळे सोयरेचा आदेश आणखी आलेला नाही, तो सर्वपक्षीय बैठकीनंतर निघेल असं शासनाचं आश्वासन ग्राह्य धरून उपोषण स्थगित करण्यात आलंय. इतर मागण्यांवर शासनाची श्वेतपत्रिका मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं जाहीर केलं. येत्या अधिवेशन काळात सर्वपक्षीय बैठक घेण्यात येणार असून यावेळी ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, तसंच सरकारसोबत सकारात्मक चर्चा झाली असून काही मागण्यांचा निर्णय झालाय व काही निर्णय अधिवेशन काळात सर्वपक्षीय बैठकीत होणार आहेत, तसं पत्र शिष्टमंडळाकडून उपोषणकर्त्यांना देण्यात आलंय. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, सगळे सेवरे कायद्याची अंमलबजावणी करू नये यासह इतर मागण्यांसाठी हे उपोषण सुरू होतं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे परीक्षेसंबंधीची. सध्या देशभरात नीट आणि नेट परीक्षेतील कथित हेराफेरीवरून गोंधळ सुरू आहे. या दरम्यान आता परीक्षेचा पेपर फोडणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. इतकंच नाही तर दोषींना दहा वर्षांपर्यंतचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंतचा दंड ठोठावला जाऊ शकतो. या हेराफेरीमध्ये परीक्षा घेण्यासाठी नियुक्त सर्व्हिस प्रोव्हायडर दोषी आढळून आल्यास त्याच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल. तसंच त्याने काही गैरकृत्य केल्याचं निष्पन्न झालं तर त्याच्याकडून परीक्षेचा सगळा खर्च वसूल केला जाणार आहे.
केंद्र सरकारने गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये संमत झालेल्या सार्वजनिक परीक्षा गैरव्यवहार प्रतिबंधक कायदा दोन हजार चोवीस कायद्याची अधिसूचना राजपत्र जारी केलंय. या कायद्यामध्ये गुन्हेगारांना तीन ते पाच वर्षांच्या सश्रम कारावासाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. नीट व युजीसी नेट परीक्षांमधील गैरव्यवहारास आळा घालण्यासाठी कठोर शिक्षेची तरतूद असलेल्या या कायद्याला गेल्या फेब्रुवारी महिन्यात झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात संसदेने मंजुरी दिली होती. यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गेल्या तेरा फेब्रुवारी रोजी त्यावर शिक्कामोर्तब केलं होतं. परंतु केंद्र सरकारने या कायद्याच्या अंमलबजावणीबाबत अधिसूचना जारी केली नव्हती. या कायद्यातील तरतुदी आता देशपातळीवर होणाऱ्या सार्वजनिक परीक्षा व सामायिक प्रवेश परीक्षांसाठी लागू असतील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रेल्वेच्या मेगा ब्लॉकची. उपनगरी रेल्वे मार्गावरील रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेत काही तांत्रिक कामं करण्यासाठी आज रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वे मार्गावर सीएसएमटी ते विद्याविहार अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी दहा पंचावन्न ते दुपारी तीन पंचवीस वाजेपर्यंत, तर हार्बर रेल्वे मार्गावर सीएसएमटी ते चुनाभट्टी वांद्रे अप आणि डाऊन मार्गावर सकाळी अकरा दहा ते दुपारी चार चाळीस वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात येईल. या ब्लॉक कालावधीत सीएसएमटी ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी दरम्यान विशेष लोकल चालवण्यात येणार आहेत. यासोबतच पश्चिम रेल्वे मार्गावर माहीम ते गोरेगाव अप आणि डाऊन हार्बर मार्गावर सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत ब्लॉक असेल. या ब्लॉक दरम्यान सीएसएमटी ते वांद्रे आणि सीएसएमटी ते गोरेगाव हार्बर मार्गावरील लोकल सेवा आणि काही चर्चगेट ते गोरेगाव धीमी अप आणि डाऊन लोकल सेवा रद्द असणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे नीट परीक्षेची. नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच एन टी ए कडून घेण्यात येणाऱ्या परीक्षेतील अनियमितता रोखण्यासाठी तसंच त्यात पारदर्शकता आणण्यासाठी शिक्षण मंत्रालयाने सात सदस्यांची एक समिती स्थापन करण्याची घोषणा केली आहे. यामध्ये इस्रोचे माजी अध्यक्ष आणि I I T कानपूरचे माजी संचालक के राधाकृष्णन हे या समितीचे प्रमुख असणार आहेत. ही समिती दोन महिन्यात आपला अहवाल शिक्षण मंत्रालयाकडे सुपूर्द करेल. नीट परीक्षेतील कथित गैरव्यवहारामुळे देशभरातील विद्यार्थ्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झालाय. त्या पार्श्वभूमीवर शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन या समितीच्या स्थापनेची घोषणा केली होती. ही समिती एन टी एची रचना, कार्यपद्धती, परीक्षा प्रक्रिया आणि त्यातील पारदर्शकता तसंच डेटा सुरक्षेच्या अनुषंगाने सुधारणा करण्यासाठी शिफारसी करेल.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एका गुन्ह्यासंबंधीची. घरात काम करणाऱ्या नोकराचं शोषण केल्याबद्दल ब्रिटनमधील सर्वात श्रीमंत कुटुंबांपैकी एक हिंदुजा कुटुंबातील चौघांना स्वित्झर्लंडमधील न्यायालयाने चार ते साडेचार वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान न्यायालयाच्या निर्णयामुळे आपल्याला धक्का बसला असल्याचं सांगून या विरोधात उच्च न्यायालयात आव्हान दिल्याचं हिंदुजा कुटुंबाकडून सांगण्यात आलंय. जिनिव्हामधील निवासस्थानी भारतातून आणलेल्या नोकराचं शोषण केल्याने उद्योगपती प्रकाश हिंदुजा, त्यांची पत्नी, मुलगा आणि सून यांना दोषी ठरवण्यात आलंय. हिंदुजा कुटुंबाचे स्वित्झर्लंडमधील वकिलांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे की त्यांचे अशील प्रकाश कमल हिंदुजा, त्यांचा मुलगा अजय आणि त्याची पत्नी नम्रता यांना मानवी तस्करीच्या सर्व आरोपातून निर्दोष मुक्त करण्यात आलंय. या निकालाविरोधात आम्ही उच्च न्यायालयात अपील दाखल केलंय. तेथे हा निकाल परिणामकारक ठरणार नाही. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटपटू रोहित शर्मा संबंधीची. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार असलेल्या रोहितने एका स्टार्टअपमध्ये गुंतवणूक केली आहे. विशेष म्हणजे ही कंपनी विद्यार्थ्यांसाठी काम करते. नेमकी ही कंपनी काय काम करते, शिक्षण क्षेत्रात तिचं काय योगदान आहे, याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी राहुल शेळके यांनी. चला ऐकूयात.
भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने लिओ वन स्टार्टअपमध्ये गुंतवणूक केली आहे. ही त्याची फिनटेक कंपनीतील पहिलीच गुंतवणूक आहे. या गुंतवणुकीमुळे लिओ वन कंपनीच्या वाढीला चालना मिळणार आहे. लिओ वन कंपनीचे ध्येय शिक्षण सुलभ बनवणे आणि विद्यार्थ्यांच्या आर्थिक समस्यांचे निराकरण हे करणे हे आहे. लिओ वनच्या शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवून आणण्याच्या आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण सर्वांसाठी उपलब्ध करून देण्याच्या योजनेला रोहित शर्माने पाठिंबा दिला आहे. लिओ वनचे संस्थापक आणि सीईओ रोहित गजभिये यांनी सांगितले की अनियमित कॅश फ्लो ही शिक्षण क्षेत्रातील मोठी समस्या आहे. ती सोडवण्यासाठी आमची कंपनी काम करते. त्यांनी सांगितले की रोहित शर्मा आमच्या कंपनीसोबत बराच काळ ब्रँड अँबॅसेडर म्हणून जोडला गेला आहे. लिओ वनने अलीकडेच फायनान्शियल सॅस मॉडेल लॉन्च केले आहे, जे शिक्षण क्षेत्रातील आर्थिक व्यवहारांसाठी सेवा पुरवते. यामध्ये लिओ वन कार्ड समाविष्ट आहे, जे कॅम्पसमध्ये स्मार्ट कार्ड आणि ओळखपत्र दोन्हीचे काम करते. या कार्डद्वारे विद्यार्थी सहज फी भरू शकतात आणि दुकानात खरेदी करू शकतात आणि ए टी एममधून पैसेही काढू शकतात. याचा आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे शैक्षणिक कर्ज. लिओ वन कंपनी आवश्यकतेनुसार तात्काळ शैक्षणिक कर्ज पुरवते. शैक्षणिक खर्चासाठी निधी देखील पुरवते. लिओ वन विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता वाढवण्यासाठी देखील काम करत आहे. या कंपनीच्या देशभरातील तीस आघाडीच्या संस्थांसोबत भागीदारी केली आहे. त्यांच्या फायनान्शियल सॅस प्लॅटफॉर्ममुळे सुमारे पाच लाख विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. रोहित शर्माची गुंतवणूक कंपनीसाठी मोठी चालना देणारी आहे आणि त्याच्या पाठिंब्यामुळे कंपनीला शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्यास मदत होणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. अभिनेत्री झरीन खानने वीर सिनेमातून कारकिर्दीला सुरुवात केली. तिच्या या पहिल्या चित्रपटाची चांगलीच चर्चा रंगली होती, पण त्यानंतर तिला बॉलिवूडमध्ये फारसं यश आलं नाही. सध्या ती कलाविश्वात फारशी सक्रिय नसली तरी सोशल मीडियावर तिचा चांगला वावर असतो. ती नेहमीच उत्तम भूमिकांच्या शोधात असते. अशातच नुकतेच तिने पंचायत थ्री बघून तिला सुद्धा अशा वेब सिरीजचा भाग व्हायला आवडेल अशी इच्छा व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी तिने या वेब सिरीजचं सोशल मीडियावर कौतुक केलं होतं. झरीन म्हणाली, पंचायतसारख्या वेब सिरीजचा भाग बनू शकते आणि अशा रॉ भूमिका एक्सप्लोअर करण्याची माझी इच्छा आहे. खेड्यातील जीवनाची मोहकता समोर आणल्याबद्दल अभिनेत्रीने पंचायतच्या निर्मात्यांचं कौतुकही केलं. सध्या तिची सोशल मीडियावरील ही पोस्ट प्रेक्षक आणि चाहत्यांमध्ये चांगलीच चर्चेत आली आहे. झरीन खानच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं झालं तर ती लवकरच ओ टी टीवर पदार्पण करणार असल्याचीही चर्चा होतीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.